नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आज चार योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. त्या चार योजना नेमक्या कोणत्या आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बघा, पहिलीच मोठी योजना आहे पीक विमा. शेतकरी बांधवांनो, राज्यात खरीप पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस टक्के लागू करण्यात आला व त्याच अनुषंगाने राज्यातील पात्रधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के प्रमाणे रक्कम देखील जमा करण्यात आली. तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बैठक घेत पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर केला व पीक विमा कंपन्यांना दोन दिवसात रक्कम वाटपाचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, दुसरी मोठी योजना आहे नमो शेतकरी योजना. राज्यातील शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता वितरित झाला. आता शेतकरी सातवा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. मात्र सातवा हप्ता तुम्हाला हवा असेल तर तात्काळ शेतकरी ओळखपत्र काढून घ्या, अन्यथा नमोच्या सातव्या हप्त्याला तुम्ही मुकणार. त्यामुळे शेतकरी ओळखपत्र काढावे असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. तिसरी मोठी योजना आहे पी एम किसान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आत्तापर्यंत एकोणीस हप्ते मिळाले असून शेतकरी वीसवा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत आहे. मात्र आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पी एमच्या वीसव्या हप्त्याला मंजुरी दिली असून पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता मे अठ्ठावीस ते जून एक पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे. चौथी मोठी योजना या ठिकाणी आपण पाहतोय. चौथी मोठी योजना आहे कर्जमाफी. होय मित्रांनो, महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र शेतकऱ्यांची अक्षरशः थट्टा सरकारने केली होती. मात्र चहूबाजूने सरकारवर दबाव आल्यानंतर तसंच जिल्हा परिषद निवडणुका व इतर स्थानिक निवडणुका लक्षात घेता राज्य सरकारने केंद्राकडे कर्जमाफीचा प्रस्ताव दाखल केला असून त्या प्रस्तावावर केंद्र सरकार सही करणार का? सही केली तर राज्यातील शेतकऱ्यांना जवळजवळ दोन लाखापर्यंत कर्जमाफी मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी या होत्या चार मोठ्या योजना. तुम्हाला कोणती योजना आवडली खाली कमेंट करा. धन्यवाद.